Marathon Zindagi या मराठी चित्रपटाचे कोथरूड येथील सिटीप्राईडमध्ये premire show चे आयोजन करण्यात आले.
जिंदगीचा आज premire show, शुक्रवारी हा पिक्चर रिलीज होणार आहे, पण आज त्याआधी एक खास म्हणून premire show ठेवण्यात आलेला आहे. अपंग एका तरुणाची कथा आहे. तो तरुण कशा पद्धतीने स्वतः प्रयत्न करून त्याच्या आयुष्यामध्ये सक्सेस होतो अशी ही कथा आहे. आपण प्रेक्षक आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय चित्रपट कशा पद्धतीने त्यांना काय वाटलं, काय भावना व्यक्त केल्या ते. काय सांगाल ताई, कसा वाटलं चित्रपट?
Very inspiring. खूप छान वाटलं बघून आणि खूप इन्स्पिरेशन मिळालं. Thank you.
खरं तर खूपच छान आहे. म्हणजे अपंग मुलांना मी स्वतः शिकवते आणि त्यांच्या ह्याच्यात इतकी दुःख आणि खूप जिद्द लागते, आत्मविश्वास लागतो. पालकांनी जरूर बघा. पालकांनी बघितला ना तर त्यांना कळेल की आपल्या मुलासाठी आपण काय नेमकं करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने जायला पाहिजे. योग्य तो मार्ग त्यांनी या सिनेमामुळे त्यांना मिळालेला आहे. धन्यवाद.
आपल्याबरोबर हे दादा आहेत, दादांना विचारूयात की काय त्यांना कसं वाटतंय चित्रपट बघितल्यानंतर.
खूप छान चित्र, एक नंबर, खूप छान चित्रपट. हो, आम्ही स्वतः अनुभव घेतला त्याचा, त्याच्यामुळे खूप छान. बरोबर, जे आमच्या मनात होतं तेच एकदम परफेक्ट. हो हो, बरोबर. आम्हाला तेच प्रेरणा भेटली त्याच्यामधून की खूप छान चित्रपट होता, खूप छान. आजपर्यंत असं झालंच नाही, अप्रतिम.
मैं दिनेश तिवारी, मैंने जस्ट movie देखी. मैं प्रोड्यूसर साहब का सही दिल से अभिनंदन करता हूं जो उन्होंने इस विषय पे movie बनाई. ये movie सच में बहुत अच्छी है और इन्होंने जो समाज कल्याण का काम किया है उस movie के लिए, मैं इनको तहे दिल से धन्यवाद करता हूँ. I wish him a great success and all the best for the movie. Thank you so much.
एकंदरीतच सर्व चित्रपट हा वास्तवाशी सुसंगत आहे आणि अपंगांनी केलेल्या संघर्षावर आधारित असलेला हा चित्रपट सर्वसामान्य लोकांना देखील आपल्या जीवनामध्ये काय पद्धतीनं जीवन जगलं पाहिजे असा संदेश देणारा चित्रपट आहे. त्यामुळं हा चित्रपट निश्चितच सगळ्यांनी बघितला पाहिजे आणि हा संघर्ष निश्चितच वाखाणण्याजोगा आणि वास्तववादी आहे. ही नुसती कथा नसून वास्तवाशी सुसंगत कहाणी असल्यामुळं हा चित्रपट सगळ्यांनी खरोखर नक्की पहा.
खरं म्हणजे एका वेगळ्या विषयाची फिल्म करण्याचं निर्मात्यांनी धाडस केलं आहे, दिग्दर्शकांनी धाडस केलं आहे. खरं म्हणजे अपंगांवरती यापूर्वी खूप फिल्म्स आलेल्या आहेत की अपंगपणावर किंवा अपंगत्वावर मात करून आपलं आयुष्य कसं पुढे जाईल याचं म्हणजे मी उदाहरण देईन, कुवारा बाप नावाची फिल्म आली होती मध्यंतरी मेहबूब साहेबांची.
अशा अनेक फिल्म्स आल्या होत्या, पण ह्याच्यामध्ये सगळे एकत्र येऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात या फिल्ममध्ये. जिंदगी मॅरेथॉन म्हणजे हे खूप धावपळीचं युग चालू आहे. त्या धावपळीतून आपल्याला प्रत्येक स्पर्धा ही जिंकायची आहे, हे या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खरोखरच हा दिग्दर्शकाचा, निर्मात्यांचा आणि सगळ्याच कलाकारांचा अतिशय उत्तम रीतीने काम केलं आहे. या फिल्ममध्ये माझे बरेच मित्र आहेत. फॉर एक्झाम्पल sunil godbole आहेत, गिरीश परदेशी आहे, असे खूप मित्र आहेत की ज्यांनी अतिशय उत्तम भूमिका केली आहे. हे बेसिकली थिएटर जे असल्यामुळे त्यांना उत्तम अभिनयाची जाण आहे. खरं म्हणजे हे असे चित्रपट येणं खूपच अपेक्षित आहे. पण पूर्ण अजून तर काही मी चित्रपट पाहिलेला नाही आहे, पण जेव्हा पूर्ण चित्रपट बघेल तेव्हा तो लोकांना नक्कीच आवडेल असं मला म्हणजे मी खात्रीने सांगू शकतो की हा वेगळा विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
मी संदीप रोकडे आणि हा योगेश.
मी योगेश कांबळे.
सुरुवातीला मला डायरेक्टर आणि आपले प्रोड्युसर महेशजी कुडले यांचं मला आभार मानावं लागेल, कारण त्यांनी या चित्रपटासाठी बरीच काही अशी लोकांची निवड केली की जेणेकरून त्यांनी कुठल्याच प्रकारचा त्यांचा प्रोफाईल न पाहता प्रत्येकाला चांगल्या ठिकाणी कुठंतरी काय काय स्टेज मिळेल या हिशोबाने त्यांनी संगीताचंही काम आम्हाला ज्यावेळेस दिलं तर त्या टायमाला रायटर प्रकाश घोडके, त्याचप्रमाणे सलीम मुलानीजी यांची दोन गाणी आमच्या हातात स्वाधीन केली आणि ती गाणी खूप छान होती. चित्रपटाच्या कथेनुसार कुठल्याही अँगलनी गाणं कुठेही असं ॲडजस्ट केल्यासारखं वाटत नाही, कारण कथेच्या मागणीनुसार या गाण्यांची गरज होती आणि ती गाणी केली आम्ही. त्यापैकी एक गाणं स्वप्नील बांदोडकरांनी गायलं आहे आणि एक गाणं आनंद शिंदेंनी गायलं आहे.
तसंच मंत्र आहे आम्हा भगवानांवरती, तो सुरेश वाडकरजी यांनी गायला आहे आणि गाणे करताना आम्हाला खूप मजा आली. खास करून तुझ्या दारावरून जाता खूप सॉफ्ट गाणे, छान गाणे आणि सतत ऐकावं असं वाटतं. आणि परत आनंद शिंदे यांचं भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल सक्सेस गाणे, खूप छान वाटलं गाणे करताना. महेश कुडलेजींचं खरोखर आभार, त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि हा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
नाही, तसा आधी आमचा आता हा आमचा रिलीज होणारा दुसरा चित्रपट आहे आणि परंतु हा भव्य दिव्य प्रमाणात रिलीज होतोय, त्याचा आनंद आहे. आणि कुठेतरी चांगल्या प्रकारच्या कथानकावर काम होताना आणि त्यात त्या कथानकाचा आम्ही काही भाग आहोत तर त्याचा आनंद आम्हाला विशेष आहे. या चित्रपटातलं जे गाणं आहे जे स्वप्नील बांदोडकरांनी गायलं आहे त्याच्या दोन लाईनी ऐकवतो मी.
तुझ्या दाराहून जाता डोळे अडले दारात, तुझे केस भुरू भुरू कसे उडती वाऱ्यात, तुझ्या दाराहून जाता.
हो, भूमिका चांगली आहे आणि ती माझ्या कुवतीप्रमाणे, माझा जो काही अनुभव आहे त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या marathon zindagi याची खरं सांगायचं तर मूळ कल्पनाच मला खूप आवडली होती की हे अपंग हे किती संघर्ष करत असतात आणि त्यातनं ते मार्ग शोधत असतात. मार्ग शोधता शोधता त्यांना काय काय अडचणी येतात, तर ह्याचं संपूर्ण चित्रण ह्या चित्रपटात होतं. सरकारी ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा त्यांना किती फायदा होतो ते म्हणजे आपण सिनेमा बघितल्यानंतर कळतंच, पण त्यातल्या एका कॅरेक्टरची एक कॅरेक्टर मला करायला मिळालं याचा मला जास्त आनंद झाला, कारण अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी फारसं केलेलं नव्हतं, पण तो मला एक चांगला आनंद मिळाला. आणि हा चित्रपट हा जास्तीत जास्त लोकांनी बघून त्यांच्याही बाबतीत आपल्याला काही सामाजिक जाणीवेतून काही करता येईल का, हा जर विचार जर मिळाला, हा जर विचार झाला तर मला वाटतं की हे या चित्रपटाचं फार मोठं यश असू शकेल.
आपल्याबरोबर सुरेखा ढवळे आहेत, त्यांनी एक खास भूमिका बजावली आहे चित्रपटामध्ये. ताई, काय सांगाल? रिअल लाईफमध्ये तुम्ही खूप संघर्ष केलेला आहे अपंगांसाठी आणि आता चित्रपटात त्या चित्रपटाचा एक हिस्सा तुम्ही झालात, काय सांगाल?
खरं पाहिलं तर समाजामध्ये अपंगांचा प्रश्न म्हणलं तर समाज हा एकदम विरकुटलेला आहे आणि समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कुठेतरी बदलावा या हेतून या पिक्चर marathon zindagi या जयमाला सिनेमा प्रोड्युसर महेश कुडले आणि विनायक शेख आणि शाकीर शेख या निर्मात्यांनी केलं. तर मी पहिल्यांदा त्यांचे अभिनंदन करते की तुम्ही आमच्या अपंगांचे प्रश्न समाजापुढे मांडण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न केला. आणि मी म्हणजे जे समाजात घडतंय आणि समाजामध्ये अपंगांना दिलेली एक वागणूक आहे, त्या वागणुकीचाच एक प्रकार मी केलेला आहे. आणि मी जरी स्वतः काम केलं असलं तरी अपंगांचा जे खरा रेल आहे की त्यांच्या विवाहासाठी येणाऱ्या अडचणी आहेत, शिक्षणासाठी येणाऱ्या अडचणी आहेत, रोजगारासाठी येणाऱ्या अडचणी आजही त्या वाऱ्यावरच आहेत. त्यासाठी मला हे आवर्जून ह्या महाराष्ट्र शासनाला किंवा याला वाटतं की आपण आत्ताही इथून पुढे तरी या पिक्चरच्या माध्यमातून आपण घराघरात पोहोचणार आहोत, तर अपंगांच्या पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा एवढंच मी या पिक्चरच्या माध्यमातून सांगू शकते.
तुम्ही ताई रिअल लाईफमध्येच खूप संघर्ष केलेला आहे अपंगांसाठी. अपंग प्रहार क्रांती म्हणून तुमची संस्थाही आहे. आता चित्रपटात दाखवले की एक तरुण त्याचा संघर्ष आणि तो सक्सेस होतो, असं काही तुमचा अनुभव सांगा की तुम्ही संघर्ष केला आणि तो सक्सेस झालेला आहे.
खरं पाहिलं तर मॅडम, मी इतके संघर्ष केला माझ्या जीवनामध्ये. मी संघर्षाची सुरुवात कशी झाली तर संघर्षाची म्हणजे मला वयाच्या जवळ 4 वर्षापासून मला मांडी घालणे हा प्रकारच माझ्या मला म्हणजे माझा पूर्णपणे एक डावा पाय वळत नाही, तिथपासून माझं संघर्षाची सुरुवात झाली. त्यानंतर संघर्षानंतर विवाहानंतर म्हणजे 1 ते 4 ते 5 वर्ष म्हणजे कमीत कमी 10 वर्ष मी पतीबरोबर राहिले. त्यानंतर पतीचं निधन, पतीच्या निधनानंतर मी ज्या स्त्रीला समाजामध्ये संघर्ष करावा लागतो तो संघर्ष म्हणजे मी. आणि त्याच्यातून मी आजपर्यंत असं समाज चांगल्या व्यक्तीसाठी लढतो, परंतु मी अपंगासाठी व्यक्तीसाठी लढण्याचं ध्येय धरलं. त्याच्यातून मी असा संघर्ष काही केला की मी आजपर्यंत या संघर्षातून जवळपास 40 लाख कोटी pune जिल्ह्यातील अपंगांना मिळवून दिले. हाच माझा संघर्ष म्हणावा लागेल. आणि त्याच्यातून ते विजेतेपद म्हणजे मला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला, ते माझं विजेतेपद. आणि हाच माझा संघर्ष म्हणून मी यापुढे शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करणार आहे एवढं सांगू शकते.
मला असं वाटतं की इतक्या चांगल्या चित्रपटामध्ये अशी भूमिका, फ्रेंडली अपिअरन्स करायला मिळाला. परंतु आनंदाची गोष्ट अशी की हा कुठलाही तद्दन लव्ह स्टोरी किंवा हिरो व्हिलन आणि मग तशा पद्धतीचा सिनेमा नाही आहे. याच्यामध्ये काहीतरी एक अर्थपूर्ण आहे आणि याच्यामुळे काहीतरी एक मेसेज आहे असा हा चित्रपट आहे. आणि अपंग किंवा दिव्यांग वगैरे असं बोलून मला ह्या चित्रपटाला काही कॅटेगराईज करायचं नाही आहे. कुणीही कुठल्याही माणसाने या चित्रपटातनं प्रेरणा घ्यावी असा हा चित्रपट आहे. एखाद्या सिस्टीमशी लढताना आपण कसे थकून जातो, निराश होऊन जातो, पण निराश होऊ नये आणि आशा सोडू नये अशा आशयाचा हा चित्रपट. त्यामुळे marathon zindagi मित्रांनो सगळ्यांना सांगा, बघा आणि आवर्जून बघा लवकरात लवकर. Okay, thank you.
घेऊ मी विचारते ना, घेऊ सर.
मी काय बोलायचं पण मी काय बोलायचं?
खूप सुंदर चित्रपट तुम्ही साकारलेला आहे. आज चित्रपटाच्या प्रीमियरला लोकांचा उत्साह भरपूर दिसतोय. काय सांगाल, तुमच्या जे तुम्ही जे कष्ट केले आता त्या कष्टांचं चीज झाल्यासारखं वाटतंय का?
प्रेक्षक वर्गच ठरवतो चित्रपट चांगला वाईट जो काय आहे तो. मी एक कथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे, ते जे अपंगांची पण आहे आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे, पण प्रत्येक अडचणीवरती मात करता येऊ शकते हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तो आता प्रेक्षकांवरती आहे.
सामाजिक विषयांवरती खूप चित्रपट येतात आणि खूप चित्रपट जातात, खूप कमी चालतात चित्रपट. तुम्ही खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि खूप मनाला संवेदनशील अशी कथा आहे, तर लोकांनाही आवडलेली आहे. काय सांगाल आता तुमच्या काय एक निर्देशक म्हणून काय भावना आहे, निर्माते म्हणून, आणि लोकांना काय आवाहन करा?
नाही, अनेक घाटणीतले पिक्चर येतात, आपण पाहतो, ते डोक्यावरती पण घेतो, पण ज्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये एखादा अपंग असेल तर त्या घरातल्या लोकांना माहिती आहे की अपंगांच्या वेदना काय आहेत. पण याचा अर्थ आपल्या घरात अपंग नाही म्हणजे कधी होणारच नाही असं काय नाही, कुठल्याही ॲक्सिडेंटमध्ये उद्याही होऊ शकतो. त्याच्या अगोदरच आपल्याला माहिती पाहिजे की ते लोक किती, मग त्यांना सॅल्यूट केलं पाहिजे. आणि त्यामुळं मला वाटतं की ह्या चित्रपटामध्ये अपंग म्हणून नाही, एंटरटेनमेंट वगैरे आम्ही सगळंच देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक लव्ह स्टोरी पण आहे कदाचित, त्याचा आम्ही सिक्वेल पण करू. त्यामुळं पॉसिबल आहे आणि लोकांना आवडेल असा चित्रपट आहे आणि लोकांनी तो उचलावाच आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आमच्यासाठी सहकार्य करा त्याचं. नाही, मी लोकांना एकच म्हणून की एक चांगल्या विषयावरती चित्रपट आलेला आहे. तुम्ही जे काही 50-100 रुपयाचं तिकीट काढून चित्रपट पाहायला जाल तर तुमचे पैसे पूर्ण वसूल होतील याची आम्ही 100% खात्री देऊ. आणि ज्या लोकांना पिक्चर आवडणार नाही त्यांना जाताना आम्ही त्यांचे पैसे परतही देण्याचं आवाहन करतो. म्हणजे आम्हाला जर कोणाचेही 2 तास वाया गेले असेल तर आम्ही त्यांचे पैसे परत देऊ.
चित्रपटामध्ये नायकाची आईची आणि बहिणीची भूमिका ज्यांनी साकारली आहे ते कलाकार आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या चित्रपट ह्या सामाजिक विषयाचा त्या एक हिस्सा झालेल्या आहेत, तर त्यांच्या भावना आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही ताई, एक बहिणीची भूमिका साकारली आहे, कसं वाटलं?
खूप मस्त, खूप छान वाटतंय. खरंच एखाद्या बहिणीची अशी माया दाखवताना मला थोडीशी भीती वाटत होती, कारण की एखादा अपंग भाऊ आणि बहिणीला खरंच किती वेदना होत असेल किंवा एक दुःख जाणवतंच ऑब्व्हियसली, नक्कीच. सो मला साकारताना खूप मज्जा आली, छान वाटलं आणि खूप अनुभवसुद्धा आला. त्यांचे दुःख खरंच मला खूप जवळून पाहता आलं, त्याबद्दल खरंच thank you so much सरांना म्हणेल मी. थोडंसं असं मनाला लागून गेलं कुठेतरी की अरे बापरे, मी नाही पाहिलं कधी जवळून अपंग लोकांना.
मी एक सांगू की खरंच ते आता जसं सिनेमात दाखवत आहेत ना, तसं ते स्वाभिमानी आहेत. तो जो आपला छोटा जो आहे, जो खुर्चीवर बसतो आणि आवाहन करतो की नाही आम्ही आलेलो आहेत म्हणून, तर तो खरंच आम्ही बघतोय, आता इतके दिवस पाहतोय, तो मग आतून स्वाभिमानी आहे खूप. त्याला असं दया भीक असं काही नकोय. तर मग अशासाठी खरंच अशा संस्था पाहिजेत आणि त्याच्यातून त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे, त्यांचं आयुष्य मार्गी लागायला पाहिजे असं वाटतंय.
चित्रपटातील मुख्य नायक धर्मेंद्र सातव हे आपल्याबरोबर आहेत. काय त्यांचा आज premire show बद्दल काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी सुशील भोसले. फिल्मबद्दल भावना म्हणाल तर आत्ता मी ऑडियन्सचा रिस्पॉन्स बघतोच आहे. म्हणजे आम्ही आमच्या कष्टाचा चीज झाला असं म्हणू शकतो. एक आम्ही सोशल विषयावर फिल्म केली. आम्हाला आता माहिती नव्हतं लोकं कितपत एक्सेप्ट करतील, कारण विषय खूप वेगळा होता, एक सामाजिक सब्जेक्ट होता, प्लस अपंगांच्या जीवनावर होता. म्हणजे आत्तापर्यंत अनेक विषयांवर वेगळ्या फिल्म झाल्या, पण अपंगांच्या जीवनावर आल्या नाही. पण ओव्हरऑल रिस्पॉन्स बघून वाटतं की लोकं खूप चांगल्या पद्धतीने ह्याला ॲप्रिशिएट करतील. आमच्या सगळ्यांच्याच भूमिका ज्या आहेत किंवा सगळ्यांचीच कामे खूप चांगल्या पद्धतीने झाली आहेत आणि मी अशी आशा व्यक्त करतो की बाकी इतर लोकांनाही आवडेल. उद्यापासून पिक्चर रिलीज होणार आहे. आज प्रीमियर सोहळा होता आणि खरंच सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला. मी तुमचेही आभार मानेल जनवार्ताचे की आपण खास करून आमचं आमंत्रण स्वीकारलं आणि आलात आणि आमचे हे काही इंटरव्ह्यू कव्हर केलेत, त्याबद्दल धन्यवाद.
जनतेला काय आवाहन कराल, नागरिकांना चित्रपटाविषयी?
मी सगळ्यांना सांगेल की खरंच तुम्ही नक्की ही फिल्म बघा, कारण कसं आहे की आपण आत्तापर्यंत एंटरटेन फिल्म किंवा बाकीच्या बऱ्याच फिल्म बघत असतो, पण एक अपंगांच्या आयुष्यावर जी फिल्म आहे आणि त्यांनी कशी धडपड करून कशा पद्धतीने सक्सेस मिळवतात की आपण सर्वसामान्य व्यक्ती प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी कारणं सांगतो की नाही मला हे जमत नाही, ते जमत नाही, पण ह्या व्यक्ती एकदा ध्येय ठरवलं की त्या ध्येयापर्यंत जाताना कुठलंही एक्सक्यूज देत नाही. मग त्यासाठी किती प्रयत्न करायला लागले तरी चालेल, किती कष्ट करायला लागले तरी चालेल, पण ते करतात. म्हणून मला सगळ्या जनतेला आव्हान आहे की एक आम्ही वेगळी फिल्म केली आहे, वेगळा सब्जेक्ट आहे आणि खरंच तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला तर आम्हालाही बरं वाटेल, सगळ्या लोकांनाही आवडेल ती. म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करेल की आपण थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
काय सांगाल तुम्ही, काय भावना व्यक्त कराल आज premire show झालाय?
ॲक्च्युली खूप छान वाटतंय, म्हणजे काहीतरी खूप काही असं मोठं असं जिंकलंय असं वाटायला लागलंय आज. खूप भारी वाटतंय सिरियसली. <laughs>
चित्रपट प्रेक्षकांमध्ये खूप आज पसंती मिळाली चित्रपटाला.
हो, म्हणजे खरंच स्वतः मला खरंच म्हणजे सुशील माझ्या बाजूलाच होता, खरंच मला रडायला आलं मला बघून. म्हणजे स्वतः मला ओव्हरऑल फिल्म माहिती आहे.
थिएटरमध्ये बरेच जण रडले, तुम्ही रडवलं अक्षरशः लोकांना.
हो, सिरियसली म्हणजे सुशीलने खरंच खूप सुंदर काम केलं आहे. म्हणजे अजिबात असं वाटत नाही की तो खरंच अपंग आहे असं वाटतं बघताना. <laughs>
तुम्हाला एक असं स्पेशल प्रश्न की अशी सामाजिक विषयावरती एखादी दुसरी भूमिका मिळाली तर कराल?
नक्कीच आवडेल मला, खरंच नक्की आवडेल मला असं काम करायला.
म्हणून आम्ही असा प्रयत्न करतोय की जर हा marathon zindagi सक्सेस झाला खूप चांगल्या पद्धतीने तर नक्की याचा सेकंड पार्टचा पण विचार होईल.
<laughs>
त्यावेळेस मग चांगल्या पद्धतीने हिरोईनला त्यात फुटेज मिळेल आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ती प्रेझेंट करता येईल. त्यामुळे आम्हाला लोकांच्या
पार्ट आहे या फिल्मचा, एक सामाजिक फिल्म आहे आणि त्याचा मी एक भाग आहे. खरंच मी खरंच खूप लकी आहे आणि मला खूप छान वाटते. असं काही नाही की माझी भूमिका छोटी आहे, पण छान वाटतंय मला. <laughs>
छोटी आहे पण ती खूप एकदम लुभावणी झालेली आहे की एक प्रोत्साहन देणारी आणि जे समाजात विकलांग लोक आहेत त्यांनाही म्हणजे जे आपल्यासारखे सामान्य आहेत त्यांनाही प्रोत्साहन मिळणारी भूमिका झालेली आहे.
त्याला एक प्रोत्साहन देणारे, कारण.
पण सामाजिक विषय असे दुसरे कुठलेही असतील तर ते स्वीकारणार.
हो, नक्की स्वीकारेन मी, नक्की आवडेल मला. <laughs>
लोकांनी पसंती दिलेले चित्रपटाचे कलाकार, म्युझिशियन आणि सर्व कलाकार आज प्रीमियर शोला उपस्थित होते. प्रीमियर शोमध्ये अक्षरशः या चित्रपटामध्ये नागरिकांना म्हणजे थिएटरमध्ये नागरिकांना रडायला लावलं, तर हा चित्रपट नागरिकांच्या, पुणेकरांच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या कितपत पसंतीस उतरतो हे उद्या रिलीज झाल्यानंतर कळेल. कॅमेरामन सुमित सोबत मी सोनाली, JANWARTA NEWS, pune.